आमचं म्हणजे क्रायटेरिया फिक्स होता ना प्रेरणा, की माझी तर इच्छा आहे की लवकरात लवकर इकडे यावं आणि इकडे मस्तपैकी असा पाऊस पडत असताना आणि छोटे छोटे वॉटरफॉल एवढे आहेत ना आणि सगळ्या धुक्यामध्ये हरवलेलं आहे.
बाल्कनी.
आज पण प्रचंड पाऊस आहे. प्रेरणा सवय झाली आहे ना <laughs> रिअल इस्टेटची व्हिडिओ बनवायची. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि कर्जतमधल्या आपलं फ्लॅटवरून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
ओके, सो तुम्हाला तर माहिती होतं, बऱ्याच दिवस आमचं डिस्कशन चाललं होतं की आम्ही कर्जतला शिफ्ट नाही होतं, पण येस आम्ही बराच टाईम इकडे स्पेंड करण्याचा प्लॅन करतोय. तर कसं होतं की रिसॉर्ट तर आहे आमचं, बाकी जण म्हणत होते अरे तुम्ही तुमच्या फार्म हाऊसवरती का राहत नाही, तर फार्म हाऊस कमर्शियल रिझनसाठी बुक असतं आणि त्याच्यामुळे शेवटी कसं आहे ते फार्म हाऊस आहे, तर आपल्याला कुठेतरी एक आपलं ठिकाण असावं असं वाटतं.
हो. बुक असतं. हं.
कारण आता इथे आमचं कसं आहे फार्म हाऊसचं पण काम आहे, थोडं रिअल इस्टेटचं, बाकीची छोटी मोठी कामं पण आहेत, तर त्या अनुषंगाने इथे येणं होतं. तर त्याच्यासाठीच आता आम्ही घेतलाय तो हा इकडे फ्लॅट, विकत नाही घेतलाय, गैरसमज करून घेऊ नका, रेंटवरती घेतलेला आहे. तर तुम्हाला आधी फ्लॅट दाखवतो आणि नंतर मग प्रेरणाच एक्सप्लेन करेल की याच्यामध्ये काय काय प्लॅनिंग, काय काय शॉपिंग करायची आहे ती. पण आधी तुम्हाला सगळ्यात दाखवतो की आम्ही हा फ्लॅट घेतला का. याचं मेन रिझन म्हणजे जिथे आम्ही आता उभे आहोत ती म्हणजे बाल्कनी आणि बाल्कनीच्या समोरचा व्ह्यू.
बाल्कनी.
ओके, एकदम मस्त छान कर्जतमध्ये पाऊस पडतोय, दाखवतो तुम्हाला, थांबा. सो कर्जतला हा फ्लॅट घेण्याचं रिझन म्हणाल ना तर आहे आपली ही बाल्कनी, कारण या बाल्कनीतून फक्त तुम्ही व्ह्यू बघा, व्ह्यू. ओके, तिकडे तुम्हाला दूरवर बघा छानपैकी आपला कर्जतचा डोंगर दिसतोय आणि त्या डोंगरावरती बघा सगळं धुकं धुकं आणि इथून तुम्हाला पूर्णच्या पूर्ण कर्जत शहराचं दर्शन होतं. हे बघा तिकडे दूरवर, ओके, तिकडेच कर्जतची फेमस अशी उल्हास नदी आणि त्याच्यावरचा तो ब्रिज ज्याच्यावरून तुम्ही नेहमी गेला असाल जर तुम्ही कर्जतला येताय तर. आणि कसं होतं की आम्हाला असा व्ह्यू पण हवा होता आणि आम्हाला कुठेतरी ना सगळ्या फॅसिलिटीज पण हव्या होत्या, तर त्याच्यामुळेच आम्ही ही बिल्डिंग चूज केली आहे. खूप छान बिल्डिंग आहे. ओके, सो बघा ना काय मस्त व्ह्यू आहे ना, असं बाल्कनीमध्ये उभं राहिलं ना की अजून भारी वाटायला लागतं. हे बघा. सो प्रेरणा, जरा आता आपण आपला हा जो फ्लॅट घेतला आहे रेंटवरती आपण, ओके, तर तो दाखवूया आणि काय काय कसं कसं प्लॅनिंग आहे तर ते पण आपण डिस्कस करूया. पण पहिल्यांदा तर सगळ्यात महत्त्वाचा आस्पेक्ट म्हणजे आमच्या या हॉलमध्ये ही बाल्कनी बघा, मस्त स्पेशियस बाल्कनी आहे. सो प्रेरणा मला पहिल्यापासून नेहमी Instagramवरती रीलमध्ये हेच दाखवत असते की बाल्कनी कशी सजवायची, बाल्कनी.
बाल्कनी. हां.
हां तर
त्याचे व्हिडिओज खूप अ, म्हणजे Instagramवर व्हायरल्स होतात.
हां तर आमचं म्हणजे क्रायटेरिया फिक्स होता ना प्रेरणा की आपण बाल्कनी तर घेणारच घेणार.
बाल्कनी.
ओके, सो हे बघा अशी आमची प्रशस्त अशी बाल्कनी आहे, आत्ताच धुतली आहे प्रेरणाने जरा.
हो.
ओके, आणि या बाल्कनीला आता आम्ही लावणार आहोत ते मेन म्हणजे हां, कारण रिझन आहे कारण इथे थोडं कबूतर आहेत.
कबुतराची जाळी पूर्ण. आहे.
ओके, आता कसं आहे की जी माणसं राहतात, आता बाजूलाच बघा एक जण राहतात तर ते राहतात त्याच्यामुळे कबूतर येत नाहीत. ती माणसं कशी डेली राहतात, आमचं कसं अपडाऊन अपडाऊन चालू राहील दहिसरला, तर त्याच्यामुळे आम्ही ही जाळी लावून घेतोय.
डेली राहतात. येऊन जाऊन
परमनंट नाही, टेम्पररी जाळी आहे, तर तुम्हाला ते दाखवतोच. पण या आधी आपण आपली जागा बघून घेऊया. सो हा आहे हॉल.
ओके, सो बऱ्यापैकी स्पेशियस हॉल आहे.
स्पेशियस हॉल आहे.
सो आता कसं कसं काय काय प्लॅनिंग आहे हॉलचा?
सो बेसिकली असं प्लॅन करतोय की इकडे प्रगतचं स्टडी टेबल येईल, स्टडी आणि वर्क टेबल. सो त्याच्या हां, येस, आणि त्याच्याच बाजूला एक चेअर.
म्हणजे माझी खुर्ची इथेच येईल आणि मला याचा व्ह्यू पण बघता येईल आरामात. येस.
सो इथे सोफा आपण ठेवणार आहोत आणि ही वॉल आपण एम्प्टी ठेवणार आहोत, कारण प्रगतचे तुम्ही थिंक अँड टॉकचे सिरीज बघतच असाल.
हां हां हां
सो त्या व्हिडिओजसाठी स्पेशली आम्हाला ही वॉल एम्प्टी ठेवायची. सो इकडे आम्ही या कॉर्नरला आम्ही काही ठेवणार नाही आहोत, म्हणजे ती एम्प्टी ठेवणार, सो that प्रगत कधी हा सोफा इकडे शिफ्ट करून पण तो व्हिडिओज वगैरे बनवू शकतो.
ठेवणार नाही आम्ही. हां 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 ओके.
सो हा आहे आपला मधला पॅसेज. इकडे बाजूला वॉशरूम्स आहेत, इथे बाथरूम, इथे टॉयलेट आणि इकडे आहे आपलं किचन. किचनला छान पॅरलल प्लॅटफॉर्म्स आहेत. हा ड्राय प्लॅटफॉर्म आहे आणि इकडे आपलं गॅस येणार. त्याच्यानंतर इकडे आपलं वॉटर प्युरिफायर येणार, या साईडला मायक्रोवेव्ह आणि बाकी सगळं. आणि ऑलरेडी सेमी फर्निश फ्लॅट आहे, सो किचन ट्रॉलीज वगैरे सगळं दिलेली आहे.
हां, दिलेलं आहे.
त्याच्याशिवाय ड्राय बाल्कनी आहे. सो ड्राय बाल्कनीमध्ये इकडे तुम्ही, म्हणजे इकडे आम्ही ॲक्च्युली वॉशिंग मशीन ठेवणार आणि
येस. हां, प्रेरणा सवय झाली आहे ना <laughs> रिअल इस्टेटची व्हिडिओ बनवायची.
आणि बाहेर कनेक्शन वगैरे आहे. सो या आता बेडरूमकडे. सो हा आहे आपला वन बी एच के मधला बेडरूम. सो स्पेशियस आहे बेडरूम सुद्धा, छान बाल्कनी सुद्धा आहे या बेडरूमला.
येस. सो
आणि इथे आम्ही ठेवणार आहोत बेड.
हां,
सो साडेपाच बाय सहाचा असा बेड ठेवायचं असं म्हणजे चालू आहे आमचं.
प्लॅन आहे.
सो बघूया की मेजरमेंट्स तर घेतलेले आहेत ऑलरेडी, तर तो इथे येईल.
हां हां.
त्याच्यानंतर या साईडला कबर्ट येईल, जे आम्ही ऑलरेडी ऑनलाईन बघून ठेवलेले आहेत. आणि इकडे आपलं बाल्कनी. सो या बाल्कनीमध्ये तरी मी मोस्टली फक्त कपडे म्हणजे कपड्याचं स्टँड आणून कपडे वाळत घालणार आणि ती बाल्कनी बाहेर ठेवणार, म्हणजे कधी जर प्रगतला त्या बाल्कनीमध्ये शूट करायचं असेल व्हिडिओज वगैरे, सो तो तिथे सुद्धा ते करू शकतो.
Yes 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 okay. So basically तुम्हाला जर कळलं असेल तर आमचा हा स्टे प्लेस पण आहे आणि वर्क प्लेस पण आहे.
येस,
ओके, सो जिथे आम्ही राहू जेव्हा आमचं कर्जतमध्ये काम असेल तेव्हा, आणि त्याच्याशिवाय आम्ही इकडे काम करण्यासाठी पण येऊ.
आणि काम पण करू.
Okay, so basically कसं आहे की इथे खूप शांतता आहे आणि शांततेमध्ये छानपैकी डोकं लावून आपल्याला चांगले चांगले व्हिडिओ बनवता येतील.
yes
Okay, so this is a space. बाकी आत्ता आम्ही आमच्या कामाला सुरुवात करतो. ओके, कारण बरंच काम आहेत. मेन म्हणजे बघा आता आम्ही काय केलं की आम्ही ही जाळी घेऊन आलो आहे. ओके, कबुतरांसाठी. ओके, का समजा आता आम्ही आता जाणार गणपतीसाठी गावाला दहा दिवस, तर दहा दिवस जर नसू तर त्यावेळी मग कबुतरांमुळे सगळे खराब करून टाकतील, तर त्याच्यामुळे आम्ही ही जाळी लावून घेतो आणि एकदम पातळवाली जाळी आणली आहे.
येस, हो, सगळे कबूतर येऊन परत खराब करून टाकणार सगळं.
That is the reason, transparent आहे.
transparent आहे, सो that जास्त म्हणजे असं सूर्यप्रकाश पण अडला जाणार नाही त्याच्यात.
हां, अडला जाणार नाही. ओके, सो सगळ्या गोष्टी होऊन जातील. तर या आधी आता आपण जाळी लावायला सुरुवात करूया. सो बघा फायनली आमची जाळी लावून तर झालेली आहे. सो कबुतरांपासून बचाव, ते मिशन कंप्लीट झालेलं आहे आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी हवा पण येईल. सो अशी जाळी लावली आहे. ओके, सो इथे पण लावून झालेली आहे आणि त्याच्याशिवाय आता या तिकडची पण दाखवतो तुम्हाला. इथे जरा आता छत्री सुकत घातली आहे आणि इकडची पण जाळी लावून झाली आहे. बघा, सो मिशन अकम्प्लिश. कबुतरांपासून बंदोबस्त झाला, कारण आता आम्ही डायरेक्ट जवळजवळ एक आठवड्यानंतरच येऊ, एक तीन चार तारखेला. So let's okay, so हे काम फत्ते. सगळी जाळी पण लावून झाली आणि बाकी छोटी मोठी कामं करून मस्त फ्रेश झालो आता. आणि आता पुढच्या कामाला निघूया. आणि बाहेर ना मस्त धुवाधार पाऊस सुरू झाला. माझी तर इच्छा आहे की लवकरात लवकर इकडे यावं आणि इकडे मस्तपैकी असा पाऊस पडत असताना इकडे चहा पीत बसावं किंवा मस्त रिलॅक्स करावं किंवा गाणी वगैरे ऐकावं, पुस्तक वाचावं. आयडियल आहे एकदम बाल्कनीमध्ये पुस्तक वाचायला. लॉट ऑफ मी टाईम मी इथे स्पेंड करता येईल मला, पण तो आजचा दिवस नाही आहे. आपल्याला निघायचं आहे मुंबईला जायला, कारण इकडे पण जरा कर्जतमध्ये थोडी कामं आहेत, तर ती आपण करूया. आणि आज रात्री मुंबईला पोचायचं आहे. उद्या प्रणीतचा बड्डे, तर बर्थडे पण सेलिब्रेशन आहे. नंतर बाकी सगळं करून करून आपण आठवड्यापर्यंत येऊ आणि त्यावेळी आपण मस्तपैकी कर्जतला इथे राहण्यासाठी पण येणार आहोत आणि त्यानंतर मग एक्सप्लोअर करण्यासाठी पण. कर्जतमध्ये पण बरेच वॉटरफॉल आहे आणि मी येतो ते मी कामाकामानिमित्त येतो, पण आता I will start exploring Karjat and nearby area. म्हणजे कर्जत म्हणा, माथेरान म्हणा, खोपोली पाली म्हणा, Lonavala, Khandala, Pavana lake, Alibag, lot of places. Okay, आपल्याला सगळं एक्सप्लोअर करायचं आहे पण लवकरच. ओके, आता जर आपली इकडची कामं संपून मुंबईकडे निघूया. आणि जसं तुम्हाला बोललो बघा, बाहेर काय धुवाधार पाऊस पडतोय. Let's see, मस्तच ना एकदम, बसायला मजाच येईल. का म्हणता इथे इथे एक मस्तपैकी सिटिंग अरेंजमेंट करू आपण. ओके, आता हे जरा अजून सेट करायचं आहे सगळं आणि हे झाल्यानंतर मग आपण निघू कुठे जायला. तर आमचं सामान पण रेडी झालं आहे, ऑल सेट. बाकी तिकडे पण सगळं पॅक केलेलं आहे आम्ही. ओके, तर निघूया आता आपण आपल्या कामाला आणि नंतर मग पुढून तिकडून मुंबईला. येस, तर चला आता कामाला निघूया. तर एक दोन जागा बघायच्या आहेत आपल्याला आणि त्याच्याशिवाय अजून एक दोन काम आहेत. सो आता आपण आलो ते बघा Radisson Blu hotel. Okay, so त्याच्या समोरच होतो आपण आणि फक्त व्ह्यू बघा, व्ह्यू हा बघा, हा असा व्ह्यू आहे आणि इकडे आपला सह्याद्री, काय धुवाधार सगळे वॉटरफॉल वगैरे आलेले आहेत आणि छोटे छोटे वॉटरफॉल एवढे आहेत ना, आणि सगळ्या धुक्यामध्ये हरवलेलं आहे कारण आज पण प्रचंड पाऊस आहे. आणि बघा ना भात शेती. ओके, तिकडे पुढे पण सगळे रिसॉर्ट्सच आहेत. हे बघा इकडे पण सगळे resorts resorts farm houses, bungalows. So Karjat म्हणजे <laughs> तुम्हाला माहिती आहे किंग आहे फार्म हाऊसेसचं. तर एकदमच छान वातावरण आहे, मजा येते फिरायला पण आणि एन्जॉय पण करतो. हा प्रेरणा?
हो.
ओके, तर आता आपल्याला फिरायचंच आहे.
काम.
हो, येस.
येस.
आणि फायनली होम स्वीट होम घरी पोचलेलो आहे. आणि बघा इकडे शनाया आहे आपल्याबरोबर आणि तिकडे प्रणीश पण आहे. Okay, so Pranish was busy on laptop. आणि उद्या आहे प्रणीशचा वाढदिवस. Okay, so tomorrow is a special day. Okay, आणि बरेचसे काही प्लॅन केलेले आहेत ओके प्रणीशच्या वाढदिवसाचे आणि ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळतील. आम्ही उद्या कुठे कुठे जाणार आहोत आणि कसं एन्जॉय करणार आहोत. आणि I think Pranish पण त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. Okay, so yes, he is gonna. Okay, तर तुम्ही तो पण बघू शकता. आणि आता जरा आम्ही मस्तपैकी रिलॅक्स करतो, एन्जॉय करतो, मजा करतो. Okay, so this is like best of the time. <laughs> Okay, हे बघा हे काहीतरी वेगळंच चालू आहे. ओके, आणि या Cat, parrot, त्यानंतर मग और क्या बनती है?
Becoming a cat.
Pat, caret and
Doggy. Doggy.
Rabbit.
Doggy, हा रॅबिट, Rabbit, rabbit.
Rabbit.
Okay, तर ती वेगळ्या वेगळ्या बनत असते. आणि आता जस्ट लुडो खेळून झालाय. आज प्रणिशने हरवलंय मला लुडोमध्ये आणि अजून आमचे दोन तीन गेम पेंडिंग आहेत. यस यस यस, इनफ. <laughs> तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. आता जरा मजा मस्ती चालू आहे आणि मी पण जरा रिलॅक्स करतो. खूपच काम काम झालं आज.